तर मित्रांनो, आपण करमाळा तालुक्यातील कंदर या गावामध्ये आलो आहोत. तर ह्या परिसरात आहे आपण. तर मित्रांनो, हा नजारा कसा वाटला? तर चला व्हिडिओ एन्जॉय करा. तर मित्रांनो, मी अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. गाडी आपली मागच आहे, नाही तर दाखवलं असतं आपली आजची सवारी. तर लालपरीच आहे आपली ऑल ॲज युजल. तर हे नदीपात्रात आहे मी सध्या. हे कम्प्लिटली नदी आहे, नदीतच आहे मी. आणि नदीत एक खूप सुंदर हेमाडपंथी मंदिर आपल्याला पाहायला मिळतं, हे इथं आहे. तर सध्या हा मंदिर उजाडत आला होता, तर म्हटलं जावावं, रेकॉर्ड करावं. तर आपण आहे करमाळा तालुक्यामध्ये सध्या. तर चला मंदिर एन्जॉय करा. खूप सुंदर लोकेशन आहे हा. इथं म्हशी मस्त पाण्याच्या डबक्यात बसले आहेत नदीतल्या. तर आपण तिथंही जाऊयात थोड्या वेळाने. तर मित्रांनो, इथं आपल्याला स्वतंत्र नंदी मंडप पाहायला मिळत आहे. इथे शिवलिंग आहे, खूप सुंदर नंदीजी आहे. तर लास्ट टाइम आम्ही असं या हायवेवरून जात होतो, त्यावेळेस पाहिलं होतं हे टेम्पल, पण येऊ शकलो नव्हतो कारण की पाणी होतं खूप.
नमस्कार मित्रांनो, करमाळा तालुक्यातील कंदार या गावामध्ये आता आपण सध्या आलेलो आहोत. तर कंदार यात एक सुंदर एक नदी आहे आणि नदीच्या पात्रामध्ये सध्या हे मंदिर असतं. तर पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर फक्त उन्हाळ्यामध्ये या मंदिरामध्ये येता येतं आणि आता आम्ही नुकतंच या मंदिरामध्ये आलेलो आहोत. तुम्ही समोर पाहू शकता, एक तुम्हाला मोठा पूल दिसतो. त्या पुलातून बारमाही नदी वाहत असते, परंतु ह्या वर्षी पाणी जरा कमी झाल्यामुळे हे मंदिर उघडं पडलेलं आहे आणि या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आता आपण आलेलो आहोत. तर हे यादव काळातलं मंदिर आहे. मंदिर सुंदर असून मोठ्या आकाराचं आहे आणि मंदिराच्या समोर तुम्ही पाहू शकता मोठ्या आकाराचा एक स्वतंत्र नंदी मंडप आहे आणि या नंदी मंडपामध्ये नंदी विराजमान झालेले आहेत आणि या मंदिराच्या परिसरामध्ये असंख्य मूर्ती, शिल्प, विरगळ वगैरे सगळं पाहता येतात. तर आता आपण एक एक पाहणार आहोत. तर तत्पूर्वी हे मंदिरात जाण्याच्या अगोदर आपण मंदिरामध्ये हा सगळा संपूर्ण परिसर तुम्ही पाहू शकता आणि आता आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करूयात.
तर सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. परंतु काळाच्या ओघामध्ये ह्या मंदिराची बरीच पडझड झालेली आहे. याचं कारण असं, कारण की हे वर्षभर मंदिर पाण्यामध्ये असतं आणि पाण्याची पातळी कमी झालं की असं हे उघडं पडतं, तर त्याच्यामुळं बाजूचा भाग पडलेला आहे. परंतु सभामंडपाचा जो मुख्य स्ट्रक्चर असतो, जो ढाचा असतो, तो मात्र शाबूत आहे आणि मोठ्या मोठ्या नक्षीदार स्तंभाने युक्त असा हा सभामंडपाचा मधला भाग आज शाबूत आहे. तर शिवपार्वतीची सुंदर अशी मूर्ती तुम्हाला बाजूला पाहायला मिळते. एका बाजूला इथं विरघळ पाहायला मिळतं. तसेच शिवपार्वतीचे तीन मूर्ती इथं आहेत. पहिली तुम्ही आता पाहिलेली आहे, दुसरी इथं आहे आणि तिसरी इथं आहे. कधी काळी हे सर्व मूर्त्या मंदिराच्या देवकोष्ठामध्ये असतील असं वाटतं. आता हा तुम्ही पाहू शकता, आता हा अंतराळाचा भाग आहे. अंतराळामध्ये आल्यानंतर पाण्याची ओल कायम आहे, पावसाचं पाणी आज सुद्धा इथं आहे. तर हे पाहू शकता की सुंदर असं हे मंदिराच्या गर्भगृहाची द्वारशाखा आहे, ज्याला आपण चौकट म्हणतो. इथं हे द्वारपाल आहेत आणि मध्यभागी आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला सुंदर असं मोठ्या आकाराचं एक शिवलिंग दिसेल आणि त्या शिवलिंगाच्या बाजूला मोठं पाणी ठेवण्यासाठी जे पूर्वीच्या काळातले कुंड असायचे तसं मोठ्या आकाराचं कुंड आहे आणि मागं शेषनारायण नागदेवतेची मोठी मूर्ती आहे. असं हे सुंदर मंदिर नदीपात्रामध्ये असतं आणि उन्हाळ्याच्या दोन ते तीन महिन्यामध्ये हे मंदिर पाहता येतं. ह्या वर्षी पावसाळा लांबल्यामुळं नुकताच आम्ही इथं आलेलो आहोत.
तर मित्रांनो, आपण बघू शकता पाण्यातले कोरल इथं दिसत आहेत आपल्याला बऱ्यापैकी, किंवा जर का मी चुकीचं काही बोललो असेल तर ह्याला काय म्हणतात तुम्ही नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. तर हे असं डिटेल्स आहेत.
तर मंदिराच्या परिसरामध्ये अनेक मूर्ती आहेत. त्यातली पहिली मूर्ती ही शिवपार्वतीची आहे. अशा प्रकारच्या चार मूर्ती इथं आढळून येतात. ही आपली भैरवाची मूर्ती आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि इथं अनेक प्रकारच्या सतीशिळा आहेत. तर ही त्यातली सतीशिळा आहे आणि हे नागशिल्प आहे. हे पण दुसरं सतीशिळा आहे. परंतु याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची असं हे सतीशिळा उल्लेखनीय आहे. याचं कारण असं, सतीशिळा म्हणजे त्या काळामध्ये जी कोणी स्त्रीला सती पाठवायचे तर त्याच्या स्मारक म्हणून ही सतीशिळा घडवली जायची.
याचं वैशिष्ट्य असं तर जो व्यक्ती एखादा व्यक्ती त्या काळामध्ये वारलेला आहे त्याच्या तीन पत्नींना ह्या गावामध्ये सती पाठवलेले आहे. तर म्हणून प्रत्येक स्त्रीचं एक हात म्हणून असं तीन हात दाखवलेले आहेत आणि त्रि तिन्ही स्त्रियांची घोड्यावरनं मिरवणूक निघत आहे आणि हे तिन्ही स्त्रियांना इथं सती पाठवलेलं आहे आणि तिन्ही स्त्रिया इथं मांडी घालून बसलेल्या आहेत. हा त्यांचा पती आहे आणि इथं बाजूला शिवलिंग दाखवलेलं आहे. असं हे दुर्मिळ असं हे सतीशिळा आहे. तर आतापर्यंत मी स्वतः एक दोन पर्यंत पाहिल्या होत्या, परंतु तीन सतीशिळेचं हे मी स्वतः वैयक्तिक पहिल्यांदा पाहत आहे आणि हे महत्त्वपूर्ण मानलं जातं. तर तुम्ही पाहू शकता की हे मंदिर पाणी नसल्यामुळं पाण्याचे रंग तुम्हाला दिसून येतो. म्हणजे हा जोपर्यंत पांढरा भाग आहे तर इथपर्यंत हे मंदिर पाण्यामध्ये असतं आणि वरचा जो काळा भाग आहे तेवढाच मात्र खुला असतो. म्हणून गावकऱ्यांनी इथे एक झेंडा लावलेला आहे. पावसाळ्याच्या दिवसात मात्र हे झेंड्यावरनं हे मंदिराचं बांधकाम लोकांना लक्षात येतं.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता हे मंदिर किती सुंदर आहे. तर हे व्हाईट कलरचं जेवढं पण क्षार दिसतं आपल्याला हे पाण्याचं आहे, म्हणजे तिथंपर्यंत पाण्याचा लेवल असतो. आणि आता आपण मंदिराला प्रदक्षिणा मारत मंदिराच्या मागच्या बाजूकडे चाललो आहोत. इथं पडझड झाली आहे बऱ्या प्रमाणात, पण तरी पण मंदिर चांगल्या स्थितीमध्ये आहे अजून. खूप सुंदर आहे टेम्पल. इथे नागशिल्प आहे, पाहू शकता आपण,
हा
खूप सुंदर आहे.
चार आहेत ना.
तर म्हशी किती सुंदर दिसत आहेत बघा ना. तुम्ही ते म्हण ऐकलंय का, भैंस गई पाणी में, यासाठीच म्हणतात, कारण की एकदा म्हैस आत गेली बाहेर यायचे चान्सेस एवढे कमी असतात विचारू नका. आनंद घेतीये पाण्यामध्ये. आता पाऊस सुरू झाला आहे ऑलमोस्ट, म्हणजे सध्यासाठी नाही, सीझन चालू झाला पावसाळ्याचा, तर आता गच्च भरून जाईल परत. हर हर महादेव. तर अजून एक आपल्या शिवजींचा मंदिर ऍड झाला आहे.
अहो इकडे
तर आम्हाला नदी पात्रात जाण्यासाठी कशी कसरत करावी लागली ते पहा. आपण खूप जपून जपून खाली जायला लागलो होतं. हर हर महादेव. तर मित्रांनो, हे वाला हेमाडपंथी मंदिर आपल्याला कसं वाटला कमेंट करून नक्कीच कळवा.